नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेमध्ये तारक मंत्राचे महत्त्व काय आहे आणि तारक मंत्र म्हणणाऱ्या व्यक्तीला स्वामींचे सर्व प्रकारे संरक्षण कसे लाभते हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तारक मंत्र हा महाराजांचा त्यांच्या भक्तांना दिलेला मोठा आशीर्वादच आहे. तारक मंत्राच्या नावातच आहे, तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटांमधून अडचणीतून बाहेर काढणारा मंत्र. महाराजांच्या सेवेमध्ये सारामृताचे पठण करणे, महाराजांच्या नावाचा जप करणे आणि तारक मंत्राचे पठण या महत्त्वाच्या सेवा सांगितल्या जातात. तारक मंत्रामध्ये प्रचंड ऊर्जा आहे. जितके जास्तीत जास्त वेळा तारक मंत्राचे पठण कराल तितकी जास्तीत जास्त ऊर्जा तुम्हाला मिळते. तारक मंत्राच्या नियमित पठणाने महाराजांचे संरक्षक कवच आपल्याला लाभते. तारक मंत्र प्रत्येक स्वामी भक्ताला नक्कीच माहिती असेल. तुम्ही याचे दिवसातून एकदा तरी पठण नक्की करत असाल, पण तरीही तुमच्या समस्या संपत नाहीत का? तुम्ही तारक मंत्राचा अर्थ समजून न घेता, त्यातून बोध न घेता नुसते पठण करत आहात का, हे तपासून बघा. अस्थिर चंचल मनाला स्थिर करून स्वामी सेवेत लावण्यासाठी तारक मंत्रासारखी दुसरी सेवा नाही. अनेक लोकांना वाटते की एवढी स्वामी सेवा करूनही आमचे प्रश्न सुटत नाहीत. तेव्हा तुम्ही स्वतःलाच हे विचारावे की स्वामींवर तुमचा किती विश्वास आहे. स्वामींना त्यांचे सर्व भक्त समान असतात. त्यामुळे जेव्हा आपण स्वामींच्या कार्यावर शंका घेतो तेव्हा आपली परीक्षा सुरू होते आणि स्वामी सेवेमध्ये असूनही सर्व काही कठीण वाटू लागते. त्यामुळे तारक मंत्र नुसता न म्हणता तो मनन चिंतन करावा, त्यातला अर्थ जाणून घ्यावा आणि सतत मनामध्ये घोळवत राहावा, चिंतन करावा, तरच खऱ्या अर्थाने तारक मंत्र तुम्हाला तारून नेईल. एक स्वामी भक्त जर प्रचंड श्रद्धेने स्वामीसेवा करत असेल तर त्याने जीवनातील कोणत्याही समस्येला घाबरून न जाता आपले मन निशंक आणि निर्भय ठेवावे. मनामध्ये स्वामींविषयी शंका आली की आपली भीती, आपल्या समस्या त्या क्षणालाच वाढलेल्या असतात. जर या ब्रह्मांडाचे मालकच आपले स्वामी आहेत आणि त्यांची शक्ती आपल्या पाठीशी आहे तर आपण कोणत्याही समस्येला घाबरून जाऊ नये. म्हणूनच हा तारक मंत्र पठण, मनन, चिंतन करावा. स्वामींना अशक्य असे काय आहे? ते ब्रह्मांड नायक आहेत. मग स्वामी आमच्या इच्छा का पूर्ण करत नाहीत असा प्रश्न अनेकांना पडतो. इथे हे लक्षात ठेवावे की प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ मिळत असते. तुमचे पूर्वकर्म व सध्याचे कर्म काय आहे, तुम्ही इतरांशी कसे वागता यावरही तुम्हाला फळ कमी अधिक, लवकर उशिरा असे मिळते. त्यामुळे कर्म चांगले करून स्वामीभक्ती करत राहावी. स्वामींच्या लीला आपल्या विचारांच्या पलीकडे म्हणजे अतर्क्य आहेत आणि स्वामी हे स्मरणगामी म्हणजे आपल्यासाठी नाव घेताच धावून येणारे आहेत. आपल्यापेक्षा जास्त स्वामींना आपली चिंता असते, त्यामुळे स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा. प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरी स्वामींचे स्थान असते. जिथे स्वामींचे स्थान असते तिथे कशाचीही कमी नसते. स्वामी त्यांच्या सर्व भक्तांबरोबर सूक्ष्म स्वरूपात असतातच. प्रत्येक भक्तावर त्यांचे बारीक लक्ष असते.
आपण जर भक्तिभावाने त्यांची सेवा करत असू तर कशाचीच कमी स्वामी आपल्या जीवनात ठेवत नाही. स्वामी त्यांच्या प्रत्येक भक्ताला आपल्या स्वतःच्या सानिध्यामध्ये कर्माचे फळ भोगण्यास लावतात, जेणेकरून त्या भक्ताला त्याची तीव्रता भासणार नाही. त्यामुळे स्वामी सेवेत आले असता त्रास वाढलेले दिसून येतात. स्वामींच्या भक्ताने कसलीही भीती मनामध्ये ठेवू नये, फक्त आपल्या वाईट कर्मांना घाबरावे. एका स्वामी भक्ताचे कोणीही वाईट करू शकत नाही, त्याच्या केसालाही धक्का लावू शकत नाही. म्हणूनच तारक मंत्रामध्ये आपण पठण करतो की जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. म्हणूनच तारक मंत्राचे पठण, महाराजांची सेवा, महाराजांचे नामस्मरण हे अखंड करत राहावे. एका स्वामी भक्ताला अकाली मरण तेव्हाच येणार जेव्हा तो स्वामींच्या आज्ञेबाहेर जाणार. त्यामुळे मनामध्ये शंका न आणता महाराजांनी सांगितलेल्या मार्गावर चालत राहावे. कारण आपल्यासाठी काय चांगले आहे, आपल्या आयुष्यात पुढे काय लिहून ठेवलेले आहे हे महाराजांना माहिती असते. जन्ममृत्यूचा खेळ हा त्यांच्या हातामध्ये आहे. सारामृतातही एका कथेतून हेच सांगण्यात आलेले आहे की त्यांच्या एका भक्ताला मृत्यूचे भय वाटल्याने त्याने स्वामींकडे दया मागितली. तेव्हा स्वामींनी काळालाही आज्ञा केली की हा माझा भक्त आहे, याला स्पर्श करू नकोस आणि एका बैलाचे प्राण घेऊन जाण्यास सांगून त्या मुक्या प्राण्यालाही स्वामींनी मुक्ती दिली. जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते तेव्हा स्वामीसेवा करायला मन करत नाही. आपण स्वामींवर नाराजही होतो की स्वामींनी तर माझे वाईट केले, मी इतकी सेवा करून मला दुःख दिले, मी कशाला सेवा करू. पण हीच योग्य वेळ असते जेव्हा आपण महाराजांच्या चरणी एकनिष्ठ राहिले पाहिजे. कारण नुसते चांगल्या काळामध्ये स्वामी स्वामी आणि वाईट काळामध्ये नको ते स्वामी असे का? या पडत्या काळामध्ये स्वामी चरणी न डगमगता टिकून राहावे, कारण आपली वाईट वेळ एका सेकंदात इकडून तिकडे बदलण्याची ताकद फक्त स्वामींमध्ये आहे. त्यामुळे नको डगमगू स्वामी देतील साथ हे अत्यंत महत्त्वाचे तारक मंत्रात सांगण्यात आलेले आहे. तारक मंत्राचे तीर्थ घ्या किंवा 100 वेळा तारक मंत्राचे पठण करा, पण स्वामींच्या या तारक शक्तीवर जर संशय घेतला, त्यातून बोधच घेतला नाही तर त्याचा काहीच उपयोग नाही. तारक मंत्र हा काही एक मिनिटामध्ये बोलून संपवण्याचा मंत्र नाही. सर्व अडचणी, संकटे, आजार, अडथळे यांना दूर करणारी प्रचंड मोठी शक्ती आहे. त्यामुळे इथून पुढे जेव्हा पण तारक मंत्र म्हणाल तेव्हा शांत मनाने प्रत्येक ओवीकडे लक्ष देऊन तारक मंत्र म्हणा. तेव्हा तुम्हाला स्वतःलाच त्यातून बोध मिळेल की आपण किती मोठ्या शक्तीची उपासना करत आहोत, आपण कोणाचे बाळ आहोत. तारक मंत्राचे नियमित पठण केल्याने महाराजांचे आशीर्वाद मिळतात. आपल्या मार्गातील अडथळे, संकटे दूर होतात, आजार बरे होतात, तब्येतीमध्ये सुधारणा होते. जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये न अडकता मनुष्याला मोक्ष प्राप्त होतो. कर्माच्या फळांची तीव्रता कमी होते. आलेल्या संकटांमधून अलगद बाहेर पडता येते. उपासनेमध्ये सर्वस्व स्वामीच आहेत हे मनाला पटल्याने मन स्वामीचरणी स्थिर होते. आपले कर्ता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत हा विश्वास दृढ होतो. सर्व काही स्वामींवर सोपवल्याने आपल्याला दुःख हलके वाटू लागते.
तारक मंत्राच्या पठणामध्ये सातत्य ठेवावे, कारण उपासनेमध्ये सातत्य ठेवल्याने महाराजांच्या चरणी दृढ भाव निर्माण होतो आणि आपला विश्वास अतूट होतो. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला कळाले असेल की तारक मंत्राचे किती महत्त्व आहे. महाराजांनी आपल्याला दिलेल्या या तारक मंत्ररूपी आशीर्वादाची नेहमीच उपासना करत राहायचे आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.